सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
भारतीय संस्कृतीप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव दहीहंडी उत्सव पूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मात्र अकोल्यातील मूर्तिजापुरात आयोजित दहीहंडी उत्सव कार्यक्रमात एक चित्रपट नटीला आमंत्रित करून भावी आमदार होण्याच्या नादात भारतीय संस्कृतीचा विसर रवी राठी जनसेवा फाउंडेशन पडल्याने समोर आले. परंपरेनुसार दहीहंडी हा उत्सव बालगोपाळांचा मानला जातो. ही परंपरा विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णापासून हजारो वर्षांपूर्वी अविरत सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सवंगड्यात सोबत दही लोणी चोरून खायचे, म्हणून गोकुळकाला घरोघरी दही लोणी हे मटक्यात उंच बांधून ठेवायचे. हे दही व लोणी आपल्या सवंगड्याच्या सहाय्याने भगवान श्रीकृष्ण चोरून खायचे, ती दहीहंडी. मात्र मूर्तिजापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात एका नर्तकीस आणून नाचविणे म्हणजे एक प्रकारचे भारतीय हिंदू धर्माची चेष्टा करणे नव्हे का? अशा कार्यक्रमात नटी नाचून महाराष्ट्र संस्कृती काळीमा फासण्याचा प्रकार मूर्तिजापुरात घडला. यावेळी आयोजित वेळेवर दहीहंडी कार्यक्रम न घेता मंचावरील बहुतेक नेते पदाधिकारी नटीसोबत फोटो काढण्यात मग्नशूल होते. दुपारपासून दहीहंडी फोडण्यासाठी विविध ठिकाणावरून आलेले गोविंद पथकांना मात्र अनेक तास दहीहंडी करण्यासाठी ताटकळत बसावे लागले. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी संताप व्यक्त केला. पूर्वी निवडणुका लढविण्याकरिता ज्येष्ठ विचारवंतांचे मत घेऊन त्यांचे विचार प्रदान केले जायचे. मात्र आत्ताच्या काळात निवडणुका लढवण्याकरिता नटीला नाचवून निवडणुका लढवल्या जात असल्याचे नुकतेच रवी राठी यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात चित्र पाहायलाच मिळत आहे. नव्या पिढीसमोर आदर्श घडावा व एक चालना मिळावी या उद्देशाने सामाजिक उत्सवात विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी चक्क ही पद्धत मोडीत घालत नटी नाचवून महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंकित केल्याचे कार्यक्रमस्थळी अनेकांना बोलून दाखवले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.